नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
साहित्यसम्राट लोकशाहीरआण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त रुकडी गावामध्ये भावी खासदार राहुल घाटगे साहेबांतर्फे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, महिलांच्यासाठी भांडी वाटप, महिलांसाठी फनी गेम्स तसेच जिंकणाऱ्या महिलांना ट्रॉफी आणि आकर्षक भेटवस्तू, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, समाज प्रबोधनाचा कार्यक्रम, चहा नाश्ता तसेच छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित हातकणंगले पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच स्थानिक नेते, ग्रामपंचायत डेपोडी माजी सरपंच संजय लोंढे, ग्रामपंचायत सदस्य शमबेल लोखंडे यांच्या ग्रामपंचायत सदस्य शीतल खोत, संजय कांबळे, रील स्टार प्रदीप पाटील, शिरोली राष्ट्रविकास सेना पक्ष संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड, आमोस मोरे, आरोग्य शिबिरचे मेन शासकीय अधिकारी धनंजय महाडिक, मातंग समाज अध्यक्ष रोहित लोखंडे, उत्तम घाटगे, मोहन लोखंडे, अक्षय घाटगे, प्रदीप घस्ते, अरुण घाटगे, बबन कांबळे, सन्माननीय महिला फाउंडेशनच्या सर्वस्व भोसले मॅडम, आशा वर्कर शोभा शिंगे, सर्व स्टाफ रंजना घाटगे, गीता शिंदे, निकिता घाटगे, माजी सदस्य प्रीती विजय घाटगे, शोभा परीट, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.